आपण पाहत आहात Satyadarshan News.
खुशखबर,कृषीसाठी शंभर टक्के सौर ऊर्जेचा वापराकडे राज्य सरकारची वाटचाल. मुख्यमंत्री सौर कृषी वाहिनी योजनेच्या विस्तारातून कृषीसाठी शंभर टक्के सौर ऊर्जेचा वापराकडे राज्य सरकार वाटचाल करत असून गेल्या अकरा महिन्यात नऊ हजार मेगावॅट लेटर ऑफ ऑर्डर्सचे देण्यात आले आहेत. यामुळे राज्य सरकारला आता साडेसात रुपयाऐवजी दोन रुपये सत्याऐंशी पैसे ते तीन रुपये दहा पैशात वीज मिळणार आहे, अशी माहिती उपमुख्यमंत्री आणि ऊर्जामंत्री देवेंद्र फडणवीस यांनी दिली.
बारा तास वीज तीनशे पासष्ट दिवस देऊ आणि याकरता आपण मुख्यमंत्री सौर कृषी वाहिनी योजना सुरू केली होती. दोन हजार सतराला सुरू केलेली योजना ही मध्यंतरीच्या काळात बंद झाली होती. नव्याने पुन्हा दोन हजार तेवीस मध्ये आपण ती सुरू केली आणि केवळ अकरा महिन्यामध्ये नऊ हजार मेगावॅटचे आपण L O A, letter of award हे आज त्या ठिकाणी दिले आहेत. सगळी टेंडरची प्रोसेस करून रिव्हर्स बिडिंग पद्धतीनं आपण हे केलेलं आहे आणि दोन रुपये सत्याऐंशी पैशापासून तर तीन रुपये दहा पैशापर्यंतचे दर आपल्याला मिळाले आहेत. आपल्याला कल्पना आहे की आपण जी नॉर्मल वीज त्या ठिकाणी देतो ती साधारणपणे साडेसात रुपयांनी आपल्याला पडते आणि शेतकऱ्यांकडनं आपण दीड रुपये फक्त वसूल करतो. आता तीच वीज साडेसात रुपयाच्या ऐवजी दोन रुपये सत्याऐंशी पैसे ते तीन रुपये दहा पैशात मिळणार आहे आणि दिवसा ती वीज आपल्याला मिळणार आहे.
सह्याद्री अतिथीगृहात झालेल्या बैठकीनंतर प्रसारमाध्यमाशी संवाद साधताना ही माहिती दिली. यामुळे पुढील दीड वर्षात वीज दर सुसूत्रीकरण करता येईल, असंही त्यांनी सांगितलं.
चौदाशे कोटी रुपयाची वेतनवाढ ही त्या ठिकाणी त्यांना दिलेली आहे, ज्याच्यामध्ये पंधरा टक्के बेसिकमध्ये वाढ आणि अलाउन्सेसमध्ये शंभर टक्के वाढ अशा प्रकारची मान्यता आम्ही त्याला दिलेली आहे. याच्या व्यतिरिक्त जे लाईनवर काम करणारे कर्मचारी आहेत, मी आज त्यांना आश्वस्त केलं आहे की त्यांनाही अधिकची वाढ ही देण्याच्या संदर्भात त्यांच्याशी चर्चा करून आम्ही निर्णय घेऊ आणि येत्या एक दोन दिवसामध्ये कंत्राटी कर्मचाऱ्यांच्या संदर्भातही चर्चा करून आम्ही निर्णय करणार आहोत.